गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी साई मंदिरात श्रींची पाद्यपूजा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त साई भक्त मोठी गर्दी करीत साई चरणी लीन झाले आहेत.
गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त मुख्य दिवशी समाधी मंदिरात संस्थानचे तदर्थ समितीच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे सोनटक्के व त्यांचे पती प्रेमानंद सोनटक्के यांनी श्रींची पाद्यपूजा केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात आदी उपस्थित होते. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त साई दर्शनासाठी साई भक्तांची मोठी गर्दी पाहावयास मिळत आहे. श्री साईबाबा समाधी मंदिर व परिसरात केलेली आकर्षक विद्युत रोषणाई व फुलांच्या सजावटीने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. पहाटे सव्वा पाच वाजता श्रींची काकड आरती झाल्यानंतर श्रींची प्रतिमा, पोथी व वीणाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा घेऊन तर साई आश्रम भक्तनिवास प्रभारी अधीक्षक विजय वाणी व प्रभारी उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला.